देवाभाऊ राज्यातील शेतकऱ्यांकडे ढुंकूनही बघायला तयार नाहीत. नाशिकमधल्या आक्रोश मोर्चातून शरद पवार यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर हा निशाणा साधलाय. देवाभाऊ शिवरायांचा आदर्श घेतील असं वाटत होतं असंही शरद पवार म्हणतायत. दुष्काळाच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना कशी मदत केली याचं उदाहरण सांगून शरद पवार यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर ही टीका केल्याचं बघायला मिळत आहे. फडणवीसांनी शिवरायांचा आशीर्वाद घेतानाचे फोटो महाराष्ट्रभर लावले, मात्र शिवरायांचा आदर्श घेतला नाही अशी टीका सुद्धा शरद पवार यांनी आता केल्याचं बघायला मिळत आहे.
की देवाभाऊ सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोटो लावले, शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं. शिवछत्रपती एक वेगळे राज्य होते, त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्याकडे नांगरटीची व्यवस्था नव्हती. महाराजांनी काय करावं? शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांचा हा देवाभाऊ घेतील असं आम्हाला वाटत होतं, पण त्या बळीराजाच्यासाठी ढुंकून बघायला तयार नाही.